अहमदनगरमध्ये झालेल्या कुरिअर पार्सलच्या स्फोटाप्रकरणी तपासाची चक्र अत्यंत वेगानं फिरतायत. अहमदनगर पोलिसांनी ज्या व्यक्तीनं कुरिअरसाठी पार्सल कंपनीच्या कार्यालयात आणून दिलं त्याचं रेखाचित्र जारी केलं आहे. प्राथमिक तपासानुसार रेखाचित्रातील व्यक्तीनं मारुती कुरिअर कंपनीकडे जे पार्सल दिलं त्यात एक ट्रान्झिस्टर होता. रेडिओच्या स्पीकरला लोखंडी पाईप होता. पाईपमध्ये हातबॉम्बसाठी आवश्यक असणारी स्फोटकं देखील होती. पार्सल स्फोटाप्रकरणी हे रेखाचित्र जारी झालेलं आहे. स्क्रीनवर आपण हे रेखाचित्र बघू शकता. मकरंद गोडके आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. मकरंद, अत्यंत वेगाने ही सगळी तपासाची चक्र फिरताना दिसत आहेत. रेखाचित्र जारी करण्यात आले जे सध्या आपण प्रेक्षकांना दाखवतो आहोत. काय अधिक तपशील आहेत याबाबत?
या संदर्भामध्ये आता पोलिसांनी पूर्ण तपासाची यंत्रणा आता ताब्यात घेतलेली आहे आणि नगर शहरामध्ये एटीएसचं पथक देखील दाखल झालंय आणि ते तपास करतायत. नाशिकच्या न्यायवैद्यक शास्त्राची पण टीम इथे आलेली आहे. हा स्फोटकामध्ये नक्की कोणत्या प्रकारचं रसायन वापरण्यात आलं होतं याचाही ते तपास करतायत आणि जे पार्सल ज्या कुरिअर कंपनी त्या मारुती कुरिअर कंपनीकडे ज्यांनी आणून दिलं त्या माणसाचं रेखाचित्र आता त्यांनी जारी केलंय आणि आता थोड्याच वेळामध्ये काही अपडेट त्यातून मिळतील.
बिलकुल, याबाबतचा घटनाक्रम समोर येतो आहे का? कधी हे पार्सल या व्यक्तीने दिलेलं होतं, त्यानंतर किती दिवसांनी या सगळ्या घटना घडामोडी घडल्या, काय तपशील किंवा घटनाक्रम याबाबतचा आतापर्यंत समोर आला?
अहमदनगरमधल्या माळीवाड्यामध्ये ओके अहमदनगरमधल्या माळीवाड्यामध्ये मारुती कुरिअर कंपनी आहे. या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीने संध्याकाळच्या सुमारास हे पार्सल आणून दिलं आणि डिस्ट्रीब्युशनचं काम रात्री उशिरापर्यंत चालू असतं या ठिकाणी. तर ते डिस्ट्रीब्युशन करत असताना ते पार्सल हाताळताना त्या हा स्फोट झालाय. प्राथमिक माहितीनुसार हे पार्सल जे आहे हे पुणे येथील सरहद संस्थेचे जे संस्थापक आहेत अध्यक्ष संजय नहार यांच्यासाठी ते पार्सल होतं आणि त्या पार्सलचा स्फोट इकडे मारुती कुरिअरमध्ये झाल्यामुळे तो तिकडे झाला नाही, नाशिकपर्यंत ते पार्सल पोहोचलं नाही. पण त्यानंतर पोलिसांनी तपास यंत्रणा रात्रीतूनच हातात घेतली आणि आता सगळी पथकं या ठिकाणी आलेली आहेत. यामध्ये दो, जे दोन जखमी आहेत त्यांना नगरच्या आनंद ऋषी रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे. त्यातले जे दुकानाचे मालक आहेत, त्या एजन्सीचे मालक जे आहेत त्यांची प्रकृती स्थिर आहे. पण दुसरी जी व्यक्ती आहे क्षीरसागर म्हणून कर्मचारी, तर त्यांच्या छातीमध्ये मार लागल्यामुळं त्यांना रुग्णालयामध्ये आता उपचारासाठी भरती करण्यात आले आणि आता थोड्याच वेळामध्ये त्यांचं ऑपरेशन देखील होणार आहे.
धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल. याविषयी मकरंद घोडके आपल्याला अधिक माहिती देत होते. हा घटनाक्रम कसा घडला याविषयी आणि जी व्यक्ती आलेली होती हे हे सगळं पार्सल द्यायला त्याचं रेखाचित्र देखील जारी झालेलं आहे. अशा अशी कोणी व्यक्ती जर आपल्याला दिसली तर आपण पोलिसांना अवश्य संपर्क साधा.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.